श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे पंच्याण्णवव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध तृतीया, शुक्रवार, दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे चोपन्न, परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक अठ्ठावीस अकरा एकोणीसशे ब्याण्णव, भाग नऊ. या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, अग्नीची परीक्षा सारखी पाहू नये, अनुभव तोच येत राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या गुरुचीही परीक्षा सारखी पाहू नका. श्रद्धा कायम ठेवा. इतर गुरूंच्या दर्शनाला जावे लागले तर तिथे जरूर जा, परंतु मार्गदर्शन मात्र आपल्या गुरूंचेच घेत जा. परमार्थ नुसता मानून चालत नाही, तो कर्मानेच करावा लागतो. कर्म म्हणजेच कृती. मग तुम्ही कृती म्हणून भजन, पूजन, ध्यानधारणा यातील काहीही केले तरी चालते. आवाहनापासून प्रार्थनेपर्यंत कृती करत राहावी. नामस्मरण, वाचन ही या प्रकारात चालत असते. नुसता भाव ठेवून मात्र चालत नाही. तुमच्या कृतीमध्ये सातत्य ठेवले तरच त्यामुळे शक्ती निर्माण होते. तुम्हाला काहीच कृती जमणार नसेल तर निदान जेवणापूर्वी फक्त नमस्कार तुम्ही केला तरी चालेल. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी एक उदबत्तीही नित्यनेमाने लावली तरी चालेल. परंतु हे सर्व तुमच्याकडून नित्याने घडले पाहिजे, तरच तुम्हाला या शक्तीचा अनुभव येईल. मी हे सर्व अनुभवले आहे. आपण नेहमी अनुभवी माणसावरच विश्वास ठेवावा. इतर माणसं नेमके उलटे मार्गदर्शन करीत असतात. संत विभूतीचे कधीही वय पाहू नये, तर त्यांचा अधिकार पाहावा. विश्वामध्ये नेहमी दोन प्रकारच्या शक्ती असतात. पहिली सृष्ट शक्ती म्हणजे विधायक शक्ती व दुसरी दुष्ट शक्ती. सृष्ट शक्तीच विधायक मार्गाने दुष्ट शक्तीचा नाश करीत असते. हे अनादिकालापासून चालत आलेले आहे. तुम्हा भक्तांना कायम दर्शन मिळणे शक्य नसल्याने हा उपदेश कायम लक्षात ठेवा. सतत कर्म करीत राहा व त्यांच्या चरणाशी विनम्र भावनेने स्थिर राहा. तुमची प्रगती नक्कीच होत राहील. येथे माझ्याकडे खूप भक्त दर्शनाला आल्यावर त्यांचे निरनिराळे प्रश्न घेऊन येत असतात. त्यांना मी नेहमी मार्गदर्शन करीत असतो. परंतु इथे असे काही भक्त आहेत की त्यांना अजून माझ्या शक्तीची कल्पना नाही. त्यामुळे ते मी सांगितलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात व जे मनाला स्वतःला वाटेल तसेच वागत राहतात.
अशाने नुकसान त्यांचेच होत असते व पुढेही ती भक्त मंडळी माझ्याकडे परत आली की मी त्यांना पुन्हा कसलेही मार्गदर्शन करत नाही. नुकतेच एका भक्ताला नोकरीतून निवृत्त झाल्यावर लगेच मुलाच्या नावावर घर करू नको, फंडाचे पैसे त्याच्या नावावर करू नको असे सांगितले होते. ते त्याने ऐकले नाही. ते म्हणाले, माझा माझ्या मुलावर विश्वास आहे. पुढे जे व्हायचे तेच झाले. आज मुलगा विचारत नाही. वडिलांनी पुन्हा मला येऊन सर्व कथा सांगितली. मी काय करणार? मी त्यांचा मुलगा आल्यावर त्याला समजावले. त्याला सांगितले, वडिलांना त्रास देऊ नकोस. पण मुलगा त्याच्या वडिलांपेक्षा शहाणा निघाला. त्याने काही ऐकले तर नाहीच, शिवाय वडील निधन पावल्यावर ताबडतोब कळवलेही नाही. आता बोला. तसेच दुसऱ्या भक्ताला सांगितले होते की तू निवृत्त झाल्यावर बाहेरगावी काही घर बांधू नको. तो भक्त म्हणाला, मुलगा तिकडे नोकरीसाठी जातोय तेव्हा तिकडे घर बांधतो, म्हणजे त्यालाही सोयीचे होईल. झाले. पुढे तो भक्तही त्या घराच्या चिंतेमुळे व लावलेल्या पैशाच्या त्रासाने हे जग सोडून गेला. हे असे न ऐकल्यावर घडते. काही भक्तांना वाटते त्यांना काय ठाऊक आमच्या व्यवहारातले. तेव्हा सगळ्यांनी हे सर्व लक्षात ठेवा व मार्गदर्शनाप्रमाणेच आचरण करा, त्यात फायदा तुमचाच आहे. तुम्ही सर्व भक्त सेवा करीत असता हे योग्यच आहे. तुम्ही सेवा केलीच पाहिजे, नाहीतर ही अशी ठिकाणे कशी वाढणार. परंतु अशी सेवा करताना तुम्ही तुमचा प्रपंचही व्यवस्थित करा, तो सोडून देण्याचे काही कारण नाही. मी काही तुमच्याकडून घेण्यासाठीच इथे बसलेलो नाही. भक्तांनी सेवा ही केलीच पाहिजे, परंतु सेवा करतानाही तुमचे आचरण योग्य पाहिजे. तुमच्या आचरणाने गुरूंना कधीही त्यापासून त्रास होणार नाही याची काळजी तुम्ही घेतलीच पाहिजे. सेवा करीत असताना काही भक्त खूप कष्ट घेतात, परंतु त्यावेळीही आमच्यावर तुमची जबाबदारी असते. परंतु दरवेळेस तसेच आचरण एखादा भक्त करू लागला तर आम्हाला अशा गोष्टींपासून त्रासच अधिक होत असतो. मी काय सांगतो याचा तुम्ही सर्वांनी विचार करा. काही भक्तांना या गोष्टी अजून लक्षात येत नाहीत, हे योग्य नाही. मी काही भक्तांना तसे स्पष्टही सांगितले आहे, परंतु त्यांच्या आचरणात अजून फरक पडलेला नाही. काही भक्त हट्टी असतात, ते सेवा करीत असतात, पण ती सेवा करीत असताना त्यांच्या इतर जबाबदाऱ्या माझ्यावर टाकून ते मोकळे होतात. गुरूंच्या मार्गदर्शनाने भक्ताने आचरण बदलायलाच पाहिजे, नाहीतर त्या आचरणामुळे भक्तांना त्रास तर होतोच, पण गुरूंनाही त्या गोष्टीचा त्रास होत असतो. मला वयाच्या सातव्या वर्षी माझ्या गुरूंचे दर्शन झाले आहे. मी तेव्हापासून कोणत्याही गुरूंच्या दर्शनासाठी कुठेही गेलो नाही. माझ्या गुरूंकडेही मी कधीही काही मागितले नाही, कारण तेच माझी काळजी घेत असतात. हे माझ्या बाबतीतच असे आहे. तुम्ही भक्त मात्र सर्वसामान्य भक्त माणसे असल्याने तुम्हाला समाजात इतर गुरूंचे दर्शनाचे योग येत असतात. तुम्ही अशा गोष्टी टाळू शकत नाही. तसे केल्याने इतरांचे मन मोडले जाते.
त्यांना त्याचे वाईट वाटते म्हणून व्यवहार म्हणून तुम्ही इतर गुरूंच्या दर्शनाला जायला हरकत नाही. तिथे दर्शनाला गेल्यावर तेथील भक्त ज्या प्रकारे दर्शन घेत असतील त्याप्रमाणेच तुम्हीही दर्शन घेत जा. तसे केल्याने काहीच वाईट घडत नाही. काही भक्तांचे इथे येण्याआधी पहिले गुरु केलेले असतात, तेव्हा त्या भक्तांनी त्याच्या पहिल्या गुरुच्या दर्शनालाही परत जाण्यास हरकत नाही. अखेरीस कुठे स्थिर राहायचे हे त्या भक्तानेच ठरवायचे असते. मी इतर ठिकाणी जर दुसऱ्या गुरूंच्या दर्शनासाठी जात राहिलो असतो तर एवढे पावित्र्य सांभाळता आले नसते व हे पावित्र्य सांभाळले जात असल्यानेच त्या शक्तीचा फायदा तुम्हाला होत असतो, नाहीतर तुम्हाला दुसरेच चित्र पाहायला लागले असते. दर्शन म्हणजे कडकडून मिठी मारणे नाही, तर दर्शन म्हणजे संस्कार. तुम्ही दर्शन घेतल्यावर तुमच्यावर संस्कार हे व्हायलाच पाहिजेत. हे संस्कारही तुमच्यावर थोडे थोडेच व्हायला लागतात. एकदम संस्कार तुमच्यावर जास्त झाले तर ते तुम्हाला सांभाळायला कठीण जाईल. हे संस्कार घडवण्यासाठी योग्य गुरूंचेच मार्गदर्शन मिळणे गरजेचे असते. तुम्हा भक्तांना इथे आश्रय मिळाला आहे हे तुमचे सर्वांचे भाग्यच आहे. आता हे सांभाळणे हे तुमचे कर्तव्य आहे. मी कोणालाही इथे गुरुमंत्र देत नाही, ते आमच्या परंपरेत बसत नाही. आमची ही परंपरा शिवापासून चालत आलेली आहे. मी इतर गुरूंच्याकडे जरी जात येत नसलो तरी
मी श्री शंकराचार्यांकडे गेलो किंवा ते येथे आले व राहिले तरी चालते, कारण अखेरीस आमची परंपरा एकच आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.